उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज बीडमध्ये असणार आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही यात्रा पार पडणार आहे. यावेळी माजलगाव मतदारसंघ आणि परळी मतदारसंघात कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सध्या मी अजित पवारांसोबत आहे आणि अजित पवारांसोबतच राहणार असल्याचं नरहरी झिरवाळ यांनी म्हटलंय. गोकुळ झिरवाळ देखील अजित पवारांसोबत राहणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नातेवाईकाचं निधन झाल्यामुळे अजित पवारांच्या नाशिकमधल्या सभेला गेलो नसल्याचा खुलासा त्यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते दिलीप वळसे पाटील हे पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार असल्याची चर्चा रंगल्या होत्या. मात्र या चर्चांमध्ये कुठलेही तथ्य नसून मी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहे, मी किंवा माझे कुटुंबीय शरद पवारांना भेटलो नाही असं दिलीप वळसे पाटील यांनी झी 24 तासशी बोलताना स्पष्टीकरण दिलं.
अजिबात तसं काही तथ्य नाही. त्या कोर्टात कुठेही कोणाला भेटायला गेला नाही आणि पवार साहेबांना पण नाही भेटला.
फलटण मतदारसंघात विद्यमान आमदार दीपक चव्हाण हेच उमेदवार असतील असं अजित पवार यांनी अप्रत्यक्षपणे जाहीर केले. राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हासोबत मतदारांनी राहावं असं फोनवरून अजित पवारांनी सांगितलं. रत्नागिरीतल्या गुहागरमध्ये शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदेंच्या मेहुण्याची उमेदवारी निश्चित असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पितृपक्षानंतर उमेदवारीची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. मात्र भाजपचे माजी आमदार विनय नातू देखील निवडणुकीच्या तयारीला लागल्यानं महायुतीमध्ये मोठा पेच निर्माण झाला. नातेवाईक म्हणून विपुल कदम यांना सीट दिली तर त्याचा पराभव नक्की असल्याची प्रतिक्रिया शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी दिली.
आणि त्यांना उमेदवारी कशी मिळते हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
जवळचा नातेवाईक म्हणून विपुल कदम यांना सीट देऊन एकनाथ शिंदे शिवसेनेत नवीन प्रथा सुरू करणार असतील तर शिवसैनिकांना ती रुचेल असं वाटत नसल्याचं कदम म्हणाले. उद्धव ठाकरेंनीच नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात लढावं असं थेट आव्हान माजी महापौर संदीप जोशी यांनी दिले. कळमेश्वरच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांनी नागपुरातून फडणवीस यांचे डिपॉझिट जप्त झालं पाहिजे असं विधान केलं होतं. त्यावर संदीप जोशींनी प्रत्युत्तर दिलं. मनसेनं नागपूरमधून देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात लढण्याची तयारी सुरू केली आहे. राज ठाकरे यांनी नागपूरमधल्या सर्व 6 विधानसभा जागांवर लढण्याची तयारी करा असे आदेश दिल्याचं स्थानिक मनसेने सांगितलं. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चेचं गुऱ्हाळ सुरू असतानाच काँग्रेसनं मात्र इच्छुकांच्या मुलाखतींचा कार्यक्रम जाहीर केला. 1 ते 8 ऑक्टोबर दरम्यान मुलाखतींचं आयोजन करण्यात आलं. मुलाखतीनंतर 10 ऑक्टोबरला काँग्रेस उमेदवारांचा गुप्त अहवाल प्रदेश काँग्रेसकडे सादर केला जाणार. अहेरी विधानसभेची जागा काँग्रेसला सोडावी अशी मागणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. राजेशाही मोडीत काढून सर्वसामान्य उमेदवाराला इथून संधी देण्याची गरज असल्याचं वडेट्टीवार म्हणाले. काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी 4 आणि 5 ऑक्टोबर रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येणार आहेत. कोल्हापूरच्या कसबा बावडा इथल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण राहुल गांधींच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला काँग्रेसचे नेते उपस्थित राहणार आहेत. खासदार अशोक चव्हाण समर्थक असलेले नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षसह 8 नगरसेवकांची काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आली. नांदेड जिल्ह्यातल्या अर्धापूर नगरपंचायत बाबत पक्षविरोधी कारवाई केल्यानं काँग्रेस पक्षानं ही कारवाई केली.
शिर्डीमध्ये राहुल कनाल यांनी ठाकरे पितापुत्रांवर जोरदार प्रहार केलाय. गद्दारी काय असते हे तुम्ही आम्हाला बोलू नका, आम्हाला ऐकायचं असेल तर बोलतो असं म्हणत राहुल कनाल यांनी ठाकरेंनाच इशारा दिला. राहुल कनाल हे एकेकाळी आदित्य ठाकरे यांचे निकटवर्ती होते. शरद पवार महाराष्ट्राचे मिनी औरंगजेब असल्याची घणाघाती टीका भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगरचं नामांतर करू नये अशी मागणी पवारांकडे करत घोषणाबाजी केली. घोषणा दिल्यानं औरंगजेबाचे अवशेष अंश असून जिवंत असल्याचं पडळकरांनी म्हटलं. ते बोलले नाही तर त्यांचं राजकारण संपून जाईल, त्यांची वक्तव्य निषेधार्थ आहेत. गोपीचंद पडळकरांना किती मनावर घ्यायचं याचा विचार धनगर समाजानं करावा अशी टीका अकोल्याचे अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटे यांनी केली. तसंच धनगर समाजानं स्वतंत्र आरक्षण मागावं अशी विनंतीही त्यांनी केली.
ज्या राघोजी भांगऱ्यांनी, ज्या बिरसा मुंडांनी, ज्या
मणिपूरच्या रहिवाशांनी पुण्यामध्ये शरद पवारांची भेट घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदींशी चर्चा करून मणिपूरचा प्रश्न सोडवावा अशी मागणी त्यांनी शरद पवारांकडे केली. मणिपूरमधल्या दोन्ही समुदायामध्ये शांतता प्रस्थापित करणं गरजेचं आहे, यासाठी नागरिकांनी शरद पवारांची भेट घेतली. वाशिमच्या कारंजा लाड इथं संविधान बचाव महाराष्ट्र बचाव अभियानांतर्गत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर श्याम मानव यांनी सध्याच्या सरकारवर गंभीर आरोप केला. आजची पोलीस यंत्रणा मालकांच्या इशाऱ्यावर काम करत असून संविधानानुसार वागत नसल्याचं डॉक्टर मानव यांनी म्हटलं. मराठा आरक्षणासंदर्भात सह्याद्री अतिथीगृहात बैठक झाली. जस्टिस संदीप शिंदे यांनी सादर केलेला दुसरा आणि तिसरा अहवाल राज्य सरकारनं स्वीकारलाय. त्यानंतर सह्याद्रीवरती मराठा आरक्षण संदर्भात बैठक झाली. या बैठकीला शंभूराज देसाई, चंद्रकांत पाटील उपस्थित होते. मंत्री अब्दुल सत्तार यांनी संभाजीनगरमध्ये जाऊन मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची भेट घेतली. शिंदे समितीचा अहवाल सरकारनं स्वीकारलाय. त्यानंतर जरांगेंची भेट घेण्यासाठी सत्तार संभाजीनगरला पोहोचले. तिथं त्यांनी रुग्णालयात जाऊन जरांगेंची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. आदिवासी समाजाच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर आदिवासी आमदारांनी आपलं उपोषण स्थगित केलं. तर मंत्रालयात 5 मंत्र्यांसोबत आदिवासी नेत्यांच्या शिष्टमंडळाची चर्चा झाली. पेसा भरती संदर्भात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी आहे. कल्याण पश्चिमेमध्ये शिंदे गट आणि ठाकरे गटाचा वाद चव्हाट्यावर आलाय. शिंदे गटानं लावलेल्या नवरात्रोत्सवाच्या बॅनर काढून ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी त्या जागी वाढदिवसाचा बॅनर लावलाय. त्यानंतर आक्रमक झालेल्या शिंदे गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुख कार्यालयाबाहेर खुर्च्या टाकून ठिय्या देत गोंधळ घातला. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ झाला. एका सभासदानं इतर सभासदांना संबोधित करताना माकडांनो असा उल्लेख केल्यानंतर सर्व सभासदांनी संताप व्यक्त केला. सर्व सभासदांनी उठून निषेध व्यक्त करत असताना कारखान्याचे चेअरमन केशव जगताप यांनी सभासदांना शांत करण्याचा प्रयत्न केला.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आमदार दिलीप मोहिते पाटील आणि विरोधकांची भर सभेत जुंपली आहे. मी चोऱ्या करून मोठा झालो नाही, आपला खून केला तरी मागे हटणार नसल्याचं जाहीर भाष्य केल्यामुळे खेड तालुक्यातलं राजकारण चांगलंच तापलं. रायगडमधल्या कर्जतच्या टिळक चौकामध्ये पेण अर्बन बँकेच्या ठेकेदारांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. 1.5 लाखांहून अधिक ठेवीदारांच्या ठेवी परत द्याव्यात तसंच नवीन कायद्यानुसार ठेवीदारांना 5 लाख रुपयांचं विमा संरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली. सेबीच्या अध्यक्ष माधवी पुरी बुच यांच्या विरोधात काँग्रेसनं मुंबईत जोरदार आंदोलन केलं. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स या ठिकाणी सेबी कार्यालयाबाहेर युथ काँग्रेसकडून हे आंदोलन केलं गेलं. यावेळी माधवी पुरी बुच यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी सांगलीमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शेतकरी कामगार पक्ष आणि शक्तीपीठ महामार्ग बाधित संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये मंत्री अब्दुल सत्तारांच्या विरोधात भाजप आणि हिंदू संघटनांनी मोर्चा काढला. यावेळी सत्तारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तालुक्यात अन्यायाचा कळस सुरू असून अन्याय सहन करणार नसल्याच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. हिंगोली जिल्ह्यामध्ये खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या विरोधात धनगर समाज आक्रमक झाला. आष्टीकर यांचं धनगर समाजाला पाठिंबा देत असल्याचं पत्र व्हायरल झालं होतं. मात्र व्हायरल झालेलं माझं पत्र नसल्याचं नागेश पाटील यांनी म्हटल्यानं त्यांच्या प्रतिमेला जोडे मारत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. जालन्यातल्या कामगार कार्यालयावर युवक काँग्रेसनं भाजपचे बॅनर लावले. भाजप नेत्यांच्या इशाऱ्यावर कामगार अधिकारी काम करत असल्याचा आरोप काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केला. त्याचा निषेध करत युवक काँग्रेसनं कामगार कार्यालयाबाहेर भाजपचे बॅनर लावले. अकोल्यामध्ये तृतीयपंथीयांनी रास्ता रोको केला. शहरातल्या एका भागातल्या तृतीयपंथीयांनी गुंडांच्या मदतीनं आपल्याला मारहाण केल्याचा आरोप तृतीयपंथीयांनी केला. वारंवार पोलिसात तक्रार देऊनही कारवाई होत नसल्यानं आंदोलन करण्यात आलं. सोलापूरच्या टेंभुर्णीमध्ये रामोशी समाजाचा मेळावा पार पडला. अण्णासाहेब पाटील महामंडळाचे निकष राजे उमाजी नाईक महामंडळाला लागू करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. तसंच रामोशी समाजाला विधिमंडळात संधी देण्याची मागणी सुद्धा जय मल्हार संघटनेचे अध्यक्ष दौलत शितोळे यांनी केली. चंद्रपुरात Lloyds metal and energy limited कंपनीच्या विस्तारित प्रकल्पाला स्थानिकांनी विरोध केला. या संदर्भात प्रदूषण नियंत्रण मंडळानं जनसुनावणी आयोजित केली. नागरिकांनी कंपनीच्या दाव्यांची पोलखोल करत नवीन स्पॉन्ज आयर्न प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवला. नागरिकांसह खासदार धानोरकरांनी देखील कंपनीच्या कामावर असमाधान व्यक्त केलं.
तिरुपती मंदिर लाडू प्रकरणात मोठी बातमी समोर येते. प्रसाद बनवताना भेसळयुक्त सामग्री वापरल्याचं दिसत नाही असं निरीक्षण नोंदवत सुप्रीम कोर्टानं आंध्र प्रदेश सरकारवर ताशेरे ओढले. तसंच लाडू प्रसाद तपासाचा निकाल निघाला नसताना माध्यमांमध्ये निवेदन देण्याची काय गरज होती असा सवाल सुद्धा सुप्रीम कोर्टानं केला.